नमस्कार मंडळी, Deepak Mahamuni Podcastमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अजूनही तुम्ही आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आजची सुरुवात करूया. मित्रांनो, मी टायटल दिला आहे की वाह उस्ताद वाह. खरंच आपण ज्यावेळेस शाळेमध्ये होतो किंवा कॉलेजमध्ये नुकतंच पाऊल टाकलं तर 1990च्या सुमारास दूरदर्शनवर एक जाहिरात यायची, वाह उस्ताद वाह. ती अगदी मनामध्ये बसली होती. आणि ते तबलजी होते दोन, तर त्यांच्यामध्ये एक होते उस्ताद अल्ला रखा खान आणि त्यांचे सुपुत्र उस्ताद Zakir Husain. तर आज आपण Zakir Husain यांच्याविषयी बोलणार आहोत. तर मित्रांनो, Zakir Husain हे नाव आपल्या भारतीयांच्या मनामनामध्ये बसलेलं आहे. जे संगीतप्रेमी आहेत त्यांना उस्ताद Zakir Husain माहीत नाही असं होणारच नाही. आणि एक तो काळ असा होता की त्या काळात अनेक लिजेंड होऊन गेले. हरिप्रसाद चौरासिया बासरी वादक, आणखी आपले शर्माजी संतूर वादक, शहनाई वादक बिस्मिल्ला खान, आणि हे सगळे लिजंड्स असताना अल्ला रखा खान यांचा सुपुत्र तरुण वयातला उस्ताद Zakir Husain. उस्ताद Zakir Husain यांचा जन्म 1951 साली झाला आणि वयाच्या 7व्या वर्षापासूनच त्यांनी स्टेज शो करायला सुरुवात केली, कारण घराण्यातूनच वारसा आला होता. त्यांच्या वडिलांनी म्हणजे उस्ताद अल्ला रखा खान यांनी त्यांना प्रथम tabala वाजवायला शिकवलं नाही, तर त्यांना पहिल्यांदा पखवाज वाजवायला शिकवलं. त्यांचा जन्म मुंबईचाच, त्यामुळं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रीय संस्कृतीशी ते भरपूर परिचित होते. मराठी भाषा त्यांना उत्तम प्रकारे समजत होती आणि ते बोलत पण होते. तर असे उस्ताद Zakir Husain, त्यांनी वडिलांपेक्षा दोन पावलं म्हणलं तरी प्रसिद्धी मिळवली. उस्ताद अल्ला रखा खान त्यांचे गुरु पण होते आणि त्यांनी त्यांना तबल्याचे धडे दिले. tabala हा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवायचं काम त्यांच्या बोटांनी केलं. प्रत्येक कॉन्सर्टमध्ये त्यांचा tabala थिरकायचा. भारतातला सवाई गंधर्व महोत्सव असेल आपला पुण्याचा, की अगदी अमेरिकेतला कुठलाही एखादा महोत्सव संगीताचा असू दे, तिथं उस्ताद Zakir Husain यांना बोलवलंच जायचं. आणि अनेक वर्ष संगीताची ही सेवा करणारा सेवक, त्याला आपल्या भारताने तर खूपच सन्मान दिले. तसं म्हटलं तर त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला, त्याच्यानंतर पद्मभूषण पुरस्कार मिळाला, त्यांना अनेक संस्थांचे वेगवेगळे पुरस्कार मिळाले. ग्रॅमी अवॉर्ड, जे इंटरनॅशनली संगीत क्षेत्रातल्या कार्याबद्दल दिले जाणारं अवॉर्ड ग्रॅमी, त्यांना 3 वेळा मिळालं जवळपास. म्हणजे नुसतं भारतच नाही तर परदेशात सुद्धा त्यांच्या संगीताचे खूप चाहते होते. त्यांची पत्नी एक परदेशी वंशाची होती आणि त्यांना 2 मुली पण आहेत. परंतु काही काळ ते अमेरिकेमध्ये पण राहत असत, काही काळ भारतामध्ये पण राहत असत आणि पूर्ण जगभर ते संगीत दौरे करत असत. परवा ही बातमी समजली आणि काळ तो 90च्या दशकामध्ये गेला. त्या काळी उस्ताद Zakir Husain घराघरात पोहोचलेले होते. अगदी अलीकडच्या काळापर्यंत ते उत्तम प्रकारे कार्यक्रम करत होते.
आणि एका आपले एक नामवंत शेफ आहेत, त्यांनी एक आठवण सांगितली होती की ज्यावेळेस अमेरिकेमध्ये ते एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेले होते जेवायला, तर तिथं पलीकडेच उस्ताद Zakir Husain बसले होते आणि त्यांनी त्यांना ओळखलं. म्हणजे ह्यांनी तर ओळखलंच, पण त्यांनी पण त्यांना उत्तम शेफ आहात तुम्ही, मी तुमचं बघत असतो व्हिडिओज वगैरे आणि तुमचं जेवण खूप छान असतं आणि मी महाराष्ट्रीयन जेवणच खास करून जेवतो. ते महाराष्ट्रीयन हॉटेल होतं, रेस्टॉरंट होतं आणि ते महाराष्ट्रीयन पदार्थाची चव चाखत होते. अनेक मराठी गीतांना त्यांनी साथ केली होती. अगदी भजन असेल, कीर्तन असेल किंवा आणखी काय असेल, अशा अनेक सिलेक्टेड प्रोग्रामला पण त्यांनी साथ केलेली आहे. एक व्हिडिओ मी नुकताच बघितला की शंकर महादेवन गात आहेत विठ्ठलाचं अभंग आणि ते साथ करतायत. शक्य झालं तर मी तुम्हाला तो अपलोड करूनच येते. तर असे हे उस्ताद Zakir Husain, त्यांच्या मृत्यूची ज्यावेळेस बातमी आली त्यावेळेस भारतामध्ये फारशी मला वाटतं त्याची दखल घेतली नाही किंवा प्रसारमाध्यमांनी पण त्याची फारशी दखल घेतली नाही. त्याची मला जरा खंत वाटली, कारण असे जे लिजंड्स आहेत आता एक एक करून गेलेले आहेत, एक एक करून चाललेले आहेत. म्हणजे त्या काळी आपल्याला माहीत आहे की बासरी म्हणलं की पंडित हरिप्रसाद चौरसिया असतील किंवा आपले संतूरवादक शर्माजी असतील किंवा आपण म्हणतो की जे शेहनाई आहे बिस्मिल्ला खान, अशी नावं डोळ्यासमोर येत होती. तसं नाव आता आपल्या डोळ्यासमोर येत नाही. तर तबल्यासाठी खास उस्ताद Zakir Husain यांचं नाव आपल्या डोळ्यासमोर येत होतं. परंतु आपल्या भारतीय संगीत क्षेत्राने किंवा कलाक्षेत्राने किंवा इतर अनेक लोकांनी त्यांची जी दखल घ्यायला पाहिजे होती आत्ताच्या काळामध्ये सरकारने घेतलीच आहे, त्यांना पुरस्कार दिलेच आहे, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर काही चर्चा व्हायला पाहिजे होती किंवा जी दखल घ्यायला पाहिजे होती ती माझ्या मते घेतली नाही असं मला वाटतं. परंतु असो, एक चांगला कलाकार काळाच्या पडद्याआड गेला आणि त्यांचं tabala वादन आपल्याला निश्चितच आनंद देणारं होतं, आनंद देणारं राहील. आणि त्यांच्यासारखाच एखादा कलाकार tabala वादक या पुढील काळात आपल्या भारताला किंवा किंबहुना जगाला मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि उस्ताद Zakir Husain अतिशय नम्र माणूस, अतिशय शांत स्वभाव, अतिशय मनमिळाऊ स्वभाव. थोड्या एका मला वाटतं एका हिंदी चित्रपटात पण त्यांनी काम केलं होतं आणि काही आपल्या हॉलिवूडच्या चित्रपटामध्ये पण त्यांनी काम केलं. म्हणजे हिरोला साजेल अशी पर्सनॅलिटी त्यांची होती. तर अशा या उस्ताद Zakir Husain यांना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली. आणि आम्ही तुम्हाला मिस करू, तुमच्या तबल्याची साथ मिस करू, परंतु तुमचा हा tabala आणि तुमचं हे म्युझिक, तुमचं हे संगीत भारतीयांना, जगातील सर्व संगीत प्रेमींना दीर्घकाळपर्यंत आनंद देत राहील यात शंकाच नाही. धन्यवाद.